सिन्नर तालुक्यातील कर्जबाजारीमुळे होणाऱ्या आत्महत्या थांबवा, प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नरची मागणी, तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. नुकतेच दोन दिवसांपूर्वी सिन्नर तालुका पांगरी या गावी एका शेतकऱ्याने कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली आहे. तीन चार वर्षापूर्वी सततची नापिकी, गारपीट, रोगराई, दुष्काळ, कोरोनाचे संकट, शेतीमालाला केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्यामुळे तालुक्यातील शेतकरी त्रस्त झालाय. त्याला घर चालवणे मुश्किल झाले, पोराबाळांचे लग्न होत नाही अशी तालुक्यांमध्ये परिस्थिती आहे. तालुक्यातील नायगाव, जायगाव, देशवडी, वडझिरे, सुळेवाडी, ब्राह्मणवाडे, जोगलटेंभी व तालुक्यातील अनेक गाव अशा अनेक गावातील लोकांनी शेतीसाठी पतसंस्था, गोदा युनियन नायगाव, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज घेतलं आहे. या बँकेचे कर्ज महाराष्ट्र व केंद्र सरकारने भरून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पूर्ण कर्जमाफी द्यावी तरच शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील असे दिसून येत आहे. अशी मागणी नुकतेच कामगार संघटनेचे अध्यक्ष डुबेरे सरपंच ज्ञानेश्वर ढोली, तालुका अध्यक्ष कैलास दातीर, ओबीसी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर काकड यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. सिन्नर तालुक्यात प्रहार कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विलास खैरनार, दिव्यांग तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, उपाध्यक्ष संदीप आव्हाड, महिला तालुका अध्यक्ष वैशाली अनवट, प्रभारी कांचन भालेराव, कार्याध्यक्ष आशाताई गोसावी, आदिवासी तालुका अध्यक्ष रत्नाताई पवार, संपर्क प्रमुख सुनील जगताप, युवा तालुका अध्यक्ष संदीप शिरसाट, तालुका तक्रार निवारण प्रहार तालुका अध्यक्ष गणेश म्हस्के, तालुका संघटक प्रकाश थोरात, युवा नेते खंडेराव सांगळे, कपिल कोतुरकर, सुनील दिघोळे, अर्जुन दौंड, गटप्रमुख दत्तू बोडके, सागर पगारे, मुसळगाव गटप्रमुख राधाकृष्ण शिंदे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.